खरंच सांगतो, investment एक कला आहे. ही कला ज्याला आली ना, उपाशी तर मरणारच नाही. या 3-4 वर्षात भारत देश जो बदलणार आहे, जे टेक्निकल चेंजेस होणार आहे, या सगळ्याचे आपण विटनेस असणार आहोत. पेट्रोलमधून ईव्हीत चाललाय देश, रेग्युलर गोष्टीवरून इलेक्ट्रॉनिक्समधून AIमध्ये चाललाय आपला देश. याचा काहीतरी फायदा आपल्याला झाला पाहिजे. गुंतवणूक प्रॉपर बसली पाहिजे प्रॉपर वेळेला. काय घेऊ, कधी घेऊ आणि कुठपर्यंत ठेवू या गोष्टीचं उत्तर तुम्हाला पाहिजे तर जॉईन करा आमचा कंपाऊंडिंग कोर्स. तोही जॉईन करायचा नाही आहे, तुम्हाला काहीतरी बजेटमध्ये पाहिजे तर खूप जास्त बजेटमध्ये investment strategy लॅब हा wealth GKचा एक कोर्स तुम्ही स्वतः करून घ्या. हा अत्यंत जुजबी पैशात आहे. बाकीचे कोर्स बघायला गेलात ना, म्हणजे बाहेर मार्केटमध्ये 12-15 हजाराला, 80-80 हजाराला कोर्सेस आहेत. investment शिकायचं आहे तर investment strategy लॅबला या. आम्ही पंगू नाही, स्वयंपूर्ण लोकं बनवतो. याची 20 व्हिडिओची सिरीज आहे, 5 लाईव्ह सेशन्स आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ॲडिशनली सुद्धा मिळणार आहेत. याचा फायदा घ्या, स्वतःला समृद्ध करा, सस्टेनेबल व्हा.